सुखी, समाधानी, संतोषी आणि प्रसन्न असणे हे प्रत्येक व्यक्तीचं आद्य कर्तव्य आहे. आपल्याला कर्मवशामध्ये जी ही परिस्थिती प्राप्त झालेली आहे ती एकदा का आपण मनःपूर्वक स्वीकारली की मग त्याबद्दलची तक्रार करणे किंवा त्याबद्दल असमाधानी असणे हा भाग संपूनच जातो. मग आपण प्रसन्न समाधानीच राहतो. जे आहे, जसं आहे, जसं प्राप्त झालेलं आहे त्या प्राप्त परिस्थितीमध्ये समाधानी, संतोषी आणि प्रसन्न राहणे हा एक योगच आहे आणि तो योग आपल्याला साध्य होतो. आणि ज्यावेळेला आम्ही सुखी, समाधानी, संतोषी आणि प्रसन्न असू त्यावेळेला आमचं मन स्थिर व्हायला मदत होते आणि मन स्थिर झाल्यानंतर अडचणीतून मार्ग सहजच निघतात.